नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
प्रेमसंबंधातून हत्याकांड. लासलगावमध्ये तरुणाची कोयत्याने निर्घृण हत्या. मुलीच्या नातेवाईकांकडून वार करून खून. पोलिसांनी तिघांना केली आहे अटक. प्रेम प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर लासलगावमध्ये घडलेल्या धक्कादायक घटनेत वीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. मुलीच्या नातेवाईकांनी कोयत्याने वार करून हा खून केला असून पोलिसांनी या प्रकरणी तिघांना अटक केली आहे. प्राथमिक माहितीनुसार संबंधित तरुण व मुलगी यांच्यातील प्रेमसंबंधांमुळे तिच्या कुटुंबियात तणाव निर्माण झाला होता. याच रागातून आरोपींनी त्या तरुणावर कोयत्याने वार करून गंभीर जखमी केले. उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर पोलिसांनी तातडीने पथक पाठवून आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृतदेहाचे शवविच्छेदन करून मृत्यूचे कारण निश्चित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी सुरक्षा वाढवली असून पुढील तपास सुरू आहे.
मनमाड रेल्वे पोलीस स्टेशनला अं, काल खुनाचा गुन्हा दाखल झाला. याच्यामध्ये अं, गौरव बापू अ, केदारे यांच्या फिर्यादीवरनं अं, गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात अ, कुंदन चावरिया अ, नावाचा मुलगा मयत झालेला आहे. याच्यामध्ये फिर्यादी आणि त्याचे त्याचा मित्र कुंदन आणि आणखी एक मित्र अ, यांना अ, आरोपीने बोलून घेतलं घराजवळ आणि घराजवळ आल्यानंतर त्यांना मारहाण केली आणि या मारहाणीमध्ये अ, कुंदनचा मृत्यू झालेला आहे. त्यानुसार मनमाड रेल्वे पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याच्यामध्ये एकूण पाच आरोपी आहेत आणि आम्ही त्याच्यामध्ये दोन आरोपी अटक तीन आरोपी अटक केलेले आहेत. दोन आरोपीचा आम्ही शोध घेत आहोत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.